नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगात असे झाड आहे की त्याचे फळ एकदा खाल्ल्यावर वाचणं कठीण आहे. या धोकादायक फळाविषयी जाणून तुम्हाला धक्का बसेल. फळाला मृत्यूचे फळ असेही म्हणतात. या फळाविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. जगभरात अनेक निरनिराळ्या प्रकारची झाडे आहेत. प्रत्येक झाड आपल्या विशेष गोष्टीसाठी ओळखले जाते. त्यामुळे प्रत्येक झाड कोणत्या ना कोणत्या उपयोगाचं असतं. काही झाडाचा फायदा होतो तर काही झाडांचा त्रासही होतो. असंच एक झाड या पृथ्वीतलावर आहे ज्याचं फळ खाल्ल्यावर वाचणं कठीण आहे. एवढंच नाही तर हे झाड माणसाला आंधळंही करू शकतं. हे झाड नेमकं कोणतं आहे आणि या झाडाला धोकादायक का म्हटलं जातं याविषयी जाणून घेऊया. धोकादायक असलेले हे फळ दिसायला अगदी सफरचंदासारखे आहे, मात्र खाल्ल्यानंतर वाचणं खूप कठीण. जगातील सर्वात विषारी झाडाचं नाव आहे मैशिनी. पन्नास फुटापर्यंत उंच असलेल्या या झाडाची पाने चमकदार असतात. हे सफरचंदासारखे दिसते. त्याची चव गोड असते, पण गोडपणाने भरमात पडू नका. या झाडाच्या देठातून आणि फळातून बाहेर पडणारा रस इतका विषारी असतो की तो मानवी त्वचेच्या संपर्कात आल्यास फोड येतात. स्पॅनिश संशोधक पोन्स डी लिओन यांचा या फळाच्या रसा रसामुळे मृत्यू झाला. या फळामुळे मृत्यू होणारे ते फक्त एकटे नाहीत, याचे अनेक लोक बळी ठरले आहेत. यामुळे येथे लोकांना जाण्यास मनाई आहे. अनेक ठिकाणी बोर्ड लावण्यात आले आहे. काही वर्षापूर्वी काही लोकांनी या झाडा झाडाचे फळ तोडण्याचा प्रयत्न केला, तसेच लाकूड तोडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी या झाडाचे फळ खाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना असह्य वेदना झाल्या, शरीर सुजलं. जुन्या काळात गुन्हेगारांना झाडाला बांधून मागे सोडले जात असे, जेणेकरून त्यांची कातडी सोलता येईल. या झाडाचा रस एखाद्याच्या डोळ्यापर्यंत पोचला तर ती व्यक्ती आंधळी होऊ शकते. झाडाची लाकडे जाळताना निघणारा धूर डोळ्यापर्यंत पोहोचला तर दृष्टी जाते. एन पी आरच्या अहवालानुसार पावसाळ्यात झाडाखाली उभे राहिल्याने असंख्य वेदना आणि फोड येऊ शकतात. दरम्यान हे झाड फ्लोरिडा आणि कॅरिबियन समुद्रकिनाऱ्यावर आढळते. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनच्या संशोधकांनी यावर संशोधन केलं आणि हे आढळून आलं की हे झाड इतके विषारी आहे की ख्रिस्तोफर कोलंबसने त्याला मृत्यूचे फळ म्हटले.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डही त्याच्या नावावर आहे. तर अशा प्रकारे या मृत्यूच्या झाडाविषयी आपण माहिती बघितली. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.